नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
बारामती झटका न्यूज चॅनलने बारामती झटका कट्टा हे सर्वसामान्यांसाठी हक्काचं व्यासपीठ सुरू केलं आहे. आज या कट्ट्यावर खंडकरी शेतकऱ्यांचे नेते एमआयडीसीचे प्रवक्ते ॲडव्होकेट सोमनाथ अण्णा वाघमोडे यांच्याशी संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी संवाद साधला आहे. ॲडव्होकेट सोमनाथ अण्णा वाघमोडे यांनी वेळोवेळी एमआयडीसी होण्यासाठी प्रयत्न केले, परंतु न झाल्याने बेंगलोर मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये माळशिरस तालुक्यातील म्हसवड, धुळदेव आणि गारवाड या गावांचा समावेश करण्यात आला. मागील दोन दिवसांपूर्वीच या गावातील जमीन पाहण्यासाठी अधिकारी आले होते. त्यामध्ये अशोक मगर, उपअभियंता एमआयडीसी सोलापूर, प्रदीप खंदारे, सहाय्यक अभियंता एमआयडीसी, आरिफ पठाण, प्रमुख भूमापक एमआयडीसी सोलापूर आदी उपस्थित होते. या टीमचे स्वागत कॉरिडॉरच्या सर्व सदस्यांनी केले. यावेळी कॉरिडॉर होण्यासाठी प्रयत्न करणारे सर्व सदस्य उपस्थित होते. ॲडव्होकेट सोमनाथ अण्णा वाघमोडे यांनी राजमाता कल्पनाराजे भोसले, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांची वेळोवेळी भेट घेतली. तसेच केंद्रीय वाहतूक व दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी, उद्योग मंत्री उदय सामंत, प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत, राष्ट्रवादी समाज पार्टीचे महादेव जानकर यांच्या भेटी घेऊन पाठपुरावा केला. तर याविषयी अधिक सविस्तर ॲडव्होकेट सोमनाथ अण्णा वाघमोडे यांनी बारामती झटका कट्ट्यावर सांगितले आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष अजित भैया बोरकर उपस्थित होते. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण या माळशिरस तालुक्यामध्ये एम I D C व्हावी यासाठी या माळशिरस नगरीचे एक युवकांचं असं जे तळमळ आहे ते ॲडव्होकेट सोमनाथांना वाघमोडे असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष आंदोलनवीर अजित भैया बोरकर असतील, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती किशोरभैया सुळ पाटील असतील, नीरा देवधर संघर्ष समितीचे अध्यक्ष शिवराज भैया पोकळे असतील, श्री शंकर सहकारी साखर कारखाना बचाव समितीचे अध्यक्ष बांदा सालगुडे पाटील असतील, अशी ही टीम जी आहे ह्या टीमचा सातत्यानं प्रयत्न होता, परंतु माळशिरस तालुक्यामध्ये एम I D C आलेली नाही. त्यामुळं या त्यांच्या लढ्याला कुठेतरी यश यावं आणि खऱ्या अर्थानं नीतीनच त्यांची ही हाक जी आहे हाक ऐकलेली आहे. या ठिकाणी धुळदेव कॉरिडॉर जे झालं त्या धुळदेव कॉरिडॉरमध्ये माळशिरस तालुक्यातील गारवाडचा समावेश व्हावा यासाठी आटोकाट असा प्रयत्न या टीमने केलेला आहे आणि यांच्या टीमला खऱ्या अर्थानं हे मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे. कारण काही दोन दिवसापूर्वीच या गारवाडचा समावेश कॉरिडॉरमध्ये व्हावा म्हणून जी टीम येऊन गेली त्या टीमने त्या फील्डची पाहणी केली आणि या ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं छत्रपती उदयनराजे महाराज यांची पाच हजार एकर जमीन जी आहे ही देण्याकरता सुद्धा ह्या टीमने प्रयत्न केलेला होता. राजमाता कल्पना राजे यांनी सुद्धा वेळोवेळी संबंधित मंत्री असतील त्यांच्याशी भेट घेतलेली आहे आणि आता खऱ्या अर्थानं ह्याचा हा गारवाडचा एम I D सीचा प्रश्न म्हणजे माळशिरस तालुक्याचा मिटलेला आहे. तर आपण जी ती टीम आहे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं ह्या नेमके कशा पद्धतीनं यांनी हा वाटचाल आणि संघर्ष सुरू केलेला आहे. नमस्ते, आपलं बारामती झटका युट्यूब चॅनलने एक हक्काचे व्यासपीठ म्हणून बारामती झटका कट्टा सुरू केलेला आहे आणि त्या कट्ट्यावर आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तर आता ही जी कॉरिडॉरमध्ये गारवाडचा समावेश होतोय ही एक आनंदाची बाब आहे, परंतु पूर्वीपासून तुमचं मी नेमकी कशी या एम I D C साठीची मागणी होती?
माळशिरस तालुका माळशिरस तालुक्यामध्ये पाच साखर कारखाने आहेत. ही गोष्ट जरी खरी असली तरी इतर भागातल्या लोकांना वाटतं की माळशिरस तालुक्यामध्ये पाच साखर कारखाने असल्यामुळं इथला भाग सुजलाम सुफलाम आहे. परंतु परिसरामध्ये बारामती असेल, इंदापूर असेल, टेंभुर्णी असेल, या परिसरामध्ये फलटण असेल, इकडे एम I D C झाली आणि ते एम I D C मुळे तिथल्या भागामध्ये एवढं तरुणांना रोजगार उपलब्ध झाला, त्यामुळे तिथलं स्थानिक आर्थिक स्तर उंचावला गेला, विकास झाला. त्यामुळं मी सन दोन हजार बारा पासून माझे सहकारी माननीय भानुदास आप्पा सालगुडे पाटील आम्ही दोघांनी मिळून सन दोन हजार बारा पासून माळशिरस तालुक्यामध्ये एम I D C व्हावी म्हणून प्रयत्न करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला कारुंडे, कोतळे आणि पिंपरी या ठिकाणी एम I D साठी प्रयत्न केला. त्या ठिकाणी जागा उपलब्ध होती, शासकीय जमीन तिथं उपलब्ध होती, काही खाजगी जमीन त्या शेतकऱ्यांची घ्यायची होती. पहिल्यांदा शेतकऱ्यांनी तसा पद्धतीचा ठराव दिला की आमची जमीन द्यायला आम्ही तयार आहे, अशा लेखी स्वरूपात पत्र दिलं. परंतु ज्यावेळेस भूसंपादनाचा प्रस्ताव करण्याची वेळ आली त्यावेळेस स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केला आणि इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी, तत्कालीन लोकप्रतिनिधींनी विरोध केला. त्यामुळं तिथला भूसंपादनाचा प्रस्ताव त्यावेळेस स्थगित करण्यात आला. तर त्यावेळेस तिथली एम I D सीची प्रक्रिया थांबल्यानंतर आम्ही विचार केला की ही एम I D C अन्य ठिकाणी जिथं शेतकऱ्यांची जमीन नसली पाहिजे किंवा शेतकऱ्यांची सहमती असली पाहिजे अशी आपण जमीन शोधूया. नंतरच्या कालखंडामध्ये आम्ही शेती महामंडळाची जमीन माळशिरस तालुक्यामध्ये जवळजवळ सोळा हजार एकर जमीन शिल्लक आहे आणि ती सोळा हजार पैकी सहा हजार एकर जमीन वाटप झाल्यानंतर दहा हजार एकर जमीन शिल्लक आहे शेती महामंडळाची. त्या दहा हजार एकर जमिनीमध्ये कुठंतरी आपण एम I D C होती का ह्याचा आम्ही प्रयत्न चालू केला.
ते करत असताना दोन हजार तेरा मध्ये शासनाचा पत्रव्यवहार झाला, तर त्यांनी सांगितलं गेलं की शेती महामंडळाची जमीन ही बागायत जमीन आहे आणि तिथं करण्यास आपल्याला अडचण आहे अशा पद्धतीचे. त्यामुळे तिथला तारुण्य कोथळ्याचा प्रयत्न आमचा थोडा थांबला गेला. नंतर शेती महामंडळाच्या जमिनीवर प्रयत्न केला, परंतु तिथंही ते काय सफल झालं नाही. तिसरा पर्याय असा झाला की गारवड या ठिकाणी खासदार उदयन महाराज साहेब आणि कल्पनाराजे भोसले राणी साहेब या यांच्या स्वतःच्या मालकीची साडेचार हजार एकर जमीन तिथं स्वतःच्या मालकीची असल्या कारणाने आम्ही पहिल्यांदा त्यांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की बाबा आपण ही जमीन जर एम I D सीला देऊ केली तर आमच्या भागाचा विकास होईल, त्याबरोबर सुशिक्षित बे बेकारांना रोजगार उपलब्ध होईल आणि तुमच्या जमिनीला तिथं थोडंसं महत्व प्राप्त होईल. आणि महाराज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, आपण जर यासाठी जर ह्या मनाचा मोठेपणा दाखवला तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये चांगला संदेश जाईल अशी विनंती केल्यानंतर त्यांनी क्षणाचा विलंब न करता त्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे प्रश्न विचारलं तर आम्ही सांगितलं की आपण तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतली पाहिजे, त्यांची वेळ घेतली पाहिजे आणि त्यांना आपण विनंती केली पाहिजे की आम्ही जमीन द्यायला तयार आहे, त्या ठिकाणी एम I D C करा. त्यांनी लगेच फोन केला कल्पना राजे राणी साहेबांनी आणि आदरणीय महादेव जानकर साहेब त्यावेळेस मंत्री होते, त्या दोघांनी प्रयत्न करून वेळ घेतली. देवेंद्र फडणवीस साहेबांची मुख्यमंत्री असताना आम्ही सविस्तर सांगितलं आणि त्यांना लेखी पत्र दिलं की आमच्या स्वमालकीची जमीन आहे ती आम्ही एम I D सीला द्यायला तयार आहे आणि तिथे एम I D C व्हायला आमची काही हरकत नाही. तर फडणवीस साहेबांनी सांगितलं की एम I D सीला सगळ्यात मेन अडचण असते ती जमिनीची असते आणि ती जमीन जर तुम्ही देऊ देत असाल तर त्याच्या एवढा आनंद कुठलाच नाही आणि तुमच्या मनाचं मोठेपण आहे की साडेचार हजार एकर जमीन तुम्ही एम I D सीला देत आहे. त्यामुळं उलट फडणवीस साहेबांनी यांचं अभिनंदन केलं, कौतुक केलं. त्यानंतर ती प्रोसेस चालू झाली. एम I D C साठी सुरुवातीला आम्ही प्रयत्न करत होतो. एम I D सीची जागेची पाहणी झाली, सविस्तर पॉझिटिव्ह रिपोर्ट गेला, तो रिपोर्ट सुद्धा आपल्यापाशी उपलब्ध आहे. आता तुम्हाला ज्यांना कोणाला पाहिजे असेल माझ्याकडे पाहू शकता. एम I D C करत असताना नंतरच्या काळामध्ये असं समजले की बँगलोर मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर होते, देशामध्ये अशा ठराविक कॉरिडॉर होते, कारण आता देशामध्ये गडकरी साहेबांच्या माध्यमातून सर्व रस्त्यांची जाळी निर्माण झाल्यात आणि त्याच्या कडेला अशा पद्धतीचा कॉरिडॉर निर्माण झाला की सरकारचं, केंद्र सरकारचं धोरणच असं आहे की रस्त्याच्या कडेला जर कॉरिडॉर निर्माण झाला तर सुशिक्षित बेकार ही शहरामध्ये जे ग्रामीण भागाचे लोंढे जातात, म्हणजे सुशिक्षित तरुण आपल्या रोजगार निर्माण रोजगार मिळण्यासाठी शहराकडे ओढा असतो, तोच ओढा आपल्याच भागात रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं हे कॉरिडॉर करतात. ग्रीन कॉरिडॉर म्हणतात आपण त्याला. त्याला एक बेंगलोर मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर असं नाव दिले आणि त्या त्याचा एक नकाशा प्रसिद्ध झाला. सेंट्रल गव्हर्नमेंटने तो नकाशा प्रसिद्ध केला आणि तो नकाशा मला पाहायला मिळाला. त्यामध्ये नकाशामध्ये पाच हजार हेक्टरवर ही कॉरिडॉर होणार असं आहे. तो नकाशाही आपल्यापाशी उपलब्ध आहे. त्यामध्ये सांगली, स्वतः सोलापूर आणि सातारा आणि असा संयुक्त दोन तीन जिल्ह्याच्या सरहद्दीवर हा कॉरिडॉर होतोय. आणि आठ हजार एकर जमीन माण तालुक्यातली आणि साडेचार हजार एकर जमीन आपल्या माळशिरस तालुक्यातली आणि असं मिळून सगळे पाच हजार हेक्टर जमिनीवरती हा कॉरिडॉर होतोय. आणि हे होत असताना तो नकाशा बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ही ह्या कॉरिडॉरमध्ये गारवाडचा समावेश शंभर टक्के होणार आहे आणि आपल्या आपण जे एम I D साठी प्रयत्न करतोय त्याच्याऐवजी एम I D C आणि कॉरिडॉर ही एकच, फक्त मोठ्या प्रमाणात five star M I D C, त्यासाठी आपण आता कॉरिडॉरसाठी प्रयत्न करूया. मग सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही आम्ही सर्वच टीम, किशोरभाई असतील, अजितभाई बोरकर असतील, शिवराज पुकळे असतील, अमोल शेठ यादव असतील, आमचे सहकारी बांधासाप असतील, ह्या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही केंद्रीय उद्योग राज्यमंत्री सोम प्रकाश यांचा सातारा येथे दौरा होता. त्या दौऱ्यामध्ये आम्ही जयाभाऊ गोरे यांच्या माध्यमातून त्यांना विनंती केली की आम्हाला भेट घ्यायची. त्यांनी आमची सातारा येथे भेट घालून दिली आणि आम्ही त्यांना आमच्या शिष्टमंडळाचं निवेदन दिलं की बेंगलोर मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये म्हसवड धुळदेव बरोबर गारवाडचा समावेश व्हावा. तिथं सकारात्मक चर्चा झाली. नंतरच्या काळा काळामध्ये निर्मला सीतारामन केंद्रीय अर्थमंत्री इंदापूरला आल्या होत्या, त्यांची आम्ही हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या माध्यमातून भेट घेतली, तिथं सकारात्मक चर्चा झाली. नंतरच्या काळामध्ये उदय सामंत साहेबांची आमची बैठक झाली कल्पना राजे यांच्या समवेत, तिथं आमची सकारात्मक चर्चा झाली. नंतरच्या काळामध्ये आपल्या तत्कालीन खासदार माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी स्वतः उदय सामंत साहेबांची भेट घेऊन गारवाडचा समावेश बेंगलोर मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये करण्यासाठी लेखी पत्र दिलं, असं महादेव जानकर साहेबांनी दिलं. विशेष म्हणजे आमचे मित्र सहकारी माननीय तानाजीराव सावंत साहेब आरोग्यमंत्री यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. या सर्वांनी मला मोलाचं सहकार्य केलं आणि त्याचंच फळ म्हणून आज त्याचंच फळ म्हणून आज अनेक याच्या पाठीमागे म्हसवडला आम्ही आंदोलन केलं, माळशिरसला आंदोलन केलं, गारवडचा समावेश व्हावा म्हणून. गारवडच्या ग्रामपंचायतींनी, गारवडच्या सोसायटीच्या सदस्यांनी, गारवड गारवडच्या ग्रामस्थांनी सर्वांनी एकत्रित येऊन इथं माळशिरसमध्ये एक दिवसभर आंदोलन केलं, चर्चासत्र ठेवलं, सर्वांचा पाठिंबा त्या ठिकाणी लाभला. आणि ह्या सगळा प्रयत्न करीत असताना ह्याचा परिणाम असा झाला की मागच्या एक आठवड्याभराच्या काळामध्ये आम्ही उदय महाराजांची सविस्तर चर्चा झाली. हा सर्व प्रयत्न केल्याचा परिणाम असा झाला की मागच्या पंधरा दिवसामध्ये एम I D सीचे सर्व अधिकारी सांगलीचे आणि सोलापूरचे मिळून इथं आले, त्यांनी सगळी पाहणी केली आणि आता सुद्धा पंधरा ऑगस्ट दिवशी मोजणीला सुरुवात झाली, सगळ्या सर्वेला सुरुवात झाली. पहिल्यांदा त्याची प्रक्रिया अशी आहे की एम I D सीला जमीन वर्ग करावं लागते, मग त्याचे टोपोग्राफिकल मॅप पाहिजे. टोपोग्राफिकल म्हणजे कंटूर नकाशा, आणि तो कंटूर नकाशामध्ये असा फरक असतो की कंटूर नकाशाची चढ उतार किती आहे आणि फ्लॅट जमीन किती आहे, ती वापरात किती येऊ शकते आणि डोंगर किती आहे, त्याला कंटूर नकाशा म्हणतात. ते कंटूर नकाशाची साठी ही सगळी टीम एम I D सीने एजन्सी नेमली आणि ती एजन्सी आता सध्या त्या गारवड या ठिकाणी पंधरा ऑगस्ट पासून कार्यरत आहेत. तिथं सध्या मोजणीचं काम चालू आहे, सर्वेचं काम चालू आहे. आठ दहा दिवसामध्ये ते सगळं काम संपून जाईल. ती रिपोर्ट गेल्यानंतर ती उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे ती फाईल जाईल आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, ती काम मार्गी लागेल, ह्यात कुठली शंका नाही. उद्योगमंत्री त्यासाठी सकारात्मक आहेत, राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री सकारात्मक आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी तर आम्हाला लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेसच आम्हाला शब्द दिला होता. आम्ही त्याच मुद्द्यावर त्यांना पाठिंबा दिला होता की आमच्या भागामध्ये एम I D C झाली पाहिजे, आमच्या भागामध्ये फलटण पंढरपूर रेल्वेचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, आमच्या बाधित शेतकऱ्यांचा एक विषय पेंडिंग आहे तोही मार्गी लागला पाहिजे. या तिन्ही मुद्द्यावरती आमची सखोल चर्चा झाली. तिन्ही मागण्या आमच्या शंभर टक्के करून द्यायचं ठरलं होतं आणि त्या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द खऱ्या अर्थाने खरा करून दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्या अनुषंगानं आज अधिकारी त्या ठिकाणी आले आहेत. आणि भविष्य काळामध्ये या इंडस्ट्रियल कॉरिडॉर जर झाला तर फलटण, बारामती, चाकण किंवा इतर महाराष्ट्रात ज्या एम I D C आहेत त्याच्या कितीतरी पटीने हा मोठा इंडस्ट्रियल कॉरिडॉर होतोय. आपल्या गेल्या अनेक वर्षाचं जे स्वप्न होतं तुमच्या माझ्या सगळ्या टीमचं असतील किंवा तरुणांचं असेल, भविष्यात पुण्या मुंबईला शहरात कुठेही जायची गरज भासणार नाही. याच भागात या दुष्काळी जो पट्टा आहे, दुष्काळी नाव कलंक पुसून टाकण्याचं काम येत्या काळामध्ये होणार आहे. त्यासाठी नीरा देवधरचं पाणी त्या ठिकाणी येणार आहे, फलटण पंढरपूर रेल्वे होणार आहे आणि म्हसवडवरून देखील रेल्वे माळशिरसला जोडली जावी अशी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी त्यावेळेस मागणी केली होती. या सगळ्या गोष्टीचा असा परिणाम होणार आहे की माळशिरस तालुका पहिलेच पाच साखर कारखाने आहेत, सगळा सुजलाम सुफलाम आहे. या इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये या माळशिरस तालुक्याचं आणि या गारवडचं नाव आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या वंशजांच्या कुटुंबांनी दिलेले योगदान, त्यांनी दिलेले जमीन याचं नाव देशावर देशामध्ये नाव होईल आणि माळशिरस तालुक्याचं त्याच्याबरोबर नाव होईल, यात कुठलीही शंका नाही. सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न मार्गी लागेल.
तर एम I D C होय म्हणूनचा प्रयत्न होत आहे, कॉरिडॉर होत आहे, त्यामुळे कसं वाटतं या संघर्षाला?
खूप खूप आनंद वाटतोय. आम्ही मागाय गेलो काय आणि झालंय काय, म्हणजे भगवान के पास देर है लेकिन अंधेर नाही. आणि आम, आमचं पहिल्यापासूनच आम्ही अशी छोटी मोठी कामच हातात घेत नाही. घेतानाच समोरच्या व्यक्तींनी म्हणलं पाहिजे ही गोष्ट अशक्य आहे, ही होत नाही, असं आम्हाला कोणतरी हिनवत असतं, म्हणत असतं, त्यावेळेस आम्हाला बळ येतं. खंडकरी शेतकऱ्यांचा विषय असेल त्यावेळेस आम्ही जमीन, आमची गेलेली जमीन आम्हाला परत मिळणार आहे अशी ज्यावेळेस आम्ही म्हणत होतो, चर्चा करत होतो, त्यावेळेस आमची चेष्टा करत होती. फलटण पंढरपूर रेल्वे होईल, त्याच्यावरती निधी पडतोय, आम्ही प्रयत्न करत होतो, तर त्याची आम्हाला चेष्टा करत होती. एमआयडीसी एमआयडीसी कधी होत असती का, त्याची आम्हाला लोक आमची चेष्टा करत होती. परंतु आम्ही कुठलीही गोष्ट ज्यावेळेस हातात घेतो त्याचा आम्ही अभ्यास करतो, सखोल माहिती घेतो आणि त्या दिशेने वाटचाल करतो. त्यामुळं खंडकरी शेतकऱ्यांना महाराष्ट्रात सत्तावीस हजार एकर जमीनपैकी माळशिरस तालुक्यात सहा हजार एकर जमीन वाटप झालेली आहे आणि त्याची वर्ग दोन जमीन आम्हाला वाटप केली होती. आत्ताच्या काळामध्ये महायुती सरकारने ती संपूर्ण जमीन वर्ग दोनची वर्ग एक करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं सुद्धा जे काय लोकांचे पेंडिंग काम होतं मोकळी जमीन झाली. त्यामुळे लोकांना आता स्वखुशीने कोणाला विकायचे असेल विकू शकतात, त्यांना कुठं कर्ज काढायचे असेल काढू शकतात. जमीन आता मोकळी होऊन स्वतःच्या ताब्यात जमीन मिळालेली आहे. त्यामुळे खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागलाय. येणाऱ्या काळामध्ये फलटण पंढरपूर रेल्वे सुरू होण्यासाठी तर प्रयत्न करतोय, परंतु फलटण पंढरपूर रेल्वे रेल्वेसाठी केंद्राने राज्याने निधी दिलाय, दोन हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम लागती, त्यासाठी पंतप्रधानांच्या लेवलचा तो विषय, त्यामुळं थोडेफार त्या ठिकाणी काय प्रश्न आहेत, काय थांबलेले आहे प्रक्रिया, नंतर येणाऱ्या काळामध्ये ती सुद्धा काम मार्गी लागणार आहे. त्याचा ऑलरेडी ॲक्विजिशन झालेलं आहे, इंग्रज काळातच त्या ॲक्विजिशन झालेलं आहे.
तुम्ही आता सांगितलं खंडकरी शेतकऱ्यांच्या जमिनी दिल्या, परंतु काही लोकप्रतिनिधींनी माळशिरस तालुक्यातील शेती महामंडळाच्या जमिनीवरच एम I D C व्हावी असं पत्र दिलं, मग त्याबद्दल तुमची काय भूमिका?
आमचं त्याबद्दल काहीच मत नाही.
त्यांनी जर तसा प्रयत्न केला असला, शेती महामंडळाची जमीन खंडकरी शेतकऱ्यांना पंच्याण्णव टक्के वाटप झालेली आहे, पाच ते दहा टक्के लोकांची जमीन वाटप करायची राहिलेली आहे, ती जमीन वाटप करून उर्वरित राहिलेल्या जमिनीमध्ये लोकप्रतिनिधींनी जर M I D C mini M I D C करायची ठरवली असेल तर आमचं मनापासून त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, आमचा त्यासाठी पाठिंबा आहे.
आता ह्या एम I D सीच्या मध्ये कॉरिडॉर झाल्यानंतर ह्या ग्रामीण भागामध्ये नेमका कशा पद्धतीने फायदा होईल थोडक्यात सांगा.
ग्रामीण भागामध्ये मला सांगा, एखाद्या कुटुंबामध्ये दोन भाऊ आहेत आणि एक जण शेतकरी असेल तर दुसऱ्या भावाला स्वतःचा उद्योग करता येतो इथे एम I D C मध्ये, स्वतःला नोकरी मिळू शकते. त्यामुळं अनेक लोकांचं म्हणणं असतं की कुटुंबात दोन भाव असले तर एकाने शेती करावी आणि एकाने उद्योग करावा. त्या पद्धतीने आपला स्थानिक रोजगार या ठिकाणी उपलब्ध झाला तर आपल्याला शेती बघू शकतो आणि आपला उद्योग बघू शकतो किंवा नोकरी बघू शकतो आणि पुन्हा आपण रोज घरी राहून ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि त्यामुळं पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जायची आवश्यकता नाही. माळशिरस तालुक्यात दळणवळणाची साधनं झाल्यात, पाण्याची साधनं झाल्यात, बायपास खूप डेव्हलपमेंट या दहा वर्षामध्ये झालेत आणि या पाच दहा वर्षामध्ये जर ही कॉरिडॉर पूर्ण झाला तर निश्चितपणे माळशिरस आणि माळशिरस तालुका परिसर सुजलाम सुफलाम होणार आहे.
आपण पाहिलं की हे एम I D सीचे खऱ्या अर्थानं प्रवक्तेच आहेत. ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे यांनी सखोल अशी माहिती दिली. माळशिरस तालुक्याला एम I D C होणं गरजेचं होतं, परंतु जरी झाली नाही तरी सुद्धा कॉरिडॉरमुळं त्या गारवाडचा समावेश होऊन माळशिरस तालुका हा सुजलाम सुफलाम होईल. निश्चितपणे तुमच्या ज्या काय भावना प्रतिक्रिया आहेत त्या त्या बारामती झटका कट्ट्यावरून आम्ही समाज माध्यमांच्या मार्फत जनतेपर्यंत पोहोचू. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं दोघांचंही बारामती झटका कट्ट्यावर सहर्ष धन्यवाद.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या बारामती झटका या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार बारामती झटका साप्ताहिकाचे बारामती झटका वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच बारामती झटका यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
बारामती झटका वेब पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.